सहायक पोलीस निरीक्षक, मंद्रुप पोलीस स्टेशन, सोलापूर ग्रामीण, पुणे ग्रामीण, वेल्हे पोलीस स्टेशन. गुन्हा रजिस्टर नंबर सहा ऑब्लिक दोन हजार एकवीस. अपहरण केलेल्या एका अडीच वर्षाच्या मुलीचे प्रेत रस्त्यावरील पुलाच्या खाली सिमेंट पाईपमध्ये मिळून आले. तेव्हा वैज्ञानिक परिस्थितीजन्य व भौतिक पुराव्यांच्या आधारे सीसीटीव्ही फुटेज व प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांच्या सहाय्याने आरोपीचे स्केच तयार करून आरोपी निष्पन्न करून त्यास अटक करण्यात आली. बालिकेचा बलात्कार व खून अशा अत्यंत संवेदनशील गुन्ह्याचा कौशल्यपूर्ण तपास करून आरोपी विरुद्ध ठोस पुराव्यानिशी दोषारोप पत्र सादर केले. न्यायालयाने आरोपीस मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावताना तपासी अधिकारी यांनी केलेल्या तपासाचे कौतुक केलेले आहे. श्री मनोज मोहन पवार. श्री दिलीप शिशुपाल पवार, पोलीस निरीक्षक, सुरक्षा शाखा, पोलीस अधीक्षक कार्यालय, कोल्हापूर. पुणे ग्रामीण, लोणावळा शहर.